रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, YouTube channel office, सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण विषय पाहणार आहोत, जीवन हे खूप सुंदर आहे. जीवन जगत असताना आपण चांगल्या पद्धतीनं हे जीवन जगायला पाहिजे, कारण जीवनामध्ये कधीही केव्हाही आपण हार मानायला नाही पाहिजे. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, ज्या संतांनी जगाचं कल्याण व्हावं याकरता काही गोष्टी मागितल्या, त्या गोष्टी आपण आत्मसात हे करायला पाहिजेत. माझ्या माऊलींनी सर्वांकरता मागितले आणि जाता जाता त्यांनी आपल्याकरता अनमोल असे शब्द काढून दिलेले आहेत. आणि तो म्हणजे आता विश्वात्मके देवे येणे वाघ यज्ञ तोसावे, तो सोनी मज द्यावे पसाय दाने, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मिरती वाढो, पूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. या पंक्तीप्रमाणे माऊलींच्या म्हणण्याप्रमाणे सर्वांचं कल्याण आणि जाता जाता त्यांनी एकच म्हटलं, आता विश्वात्मके, आता मी चाललेलो आहे आणि जाता जाता जे खळ आहेत, जे वंचित आहेत, जे दुर्लक्षित आहेत त्यांच्याकरताही माझ्या माऊलींना मागितलं. म्हणून जीवन जगत असताना खूप सुंदर आहे आणि चांगल्या पद्धतीनं आपण हे जगायलाच पाहिजे. माझ्या श्रीकृष्ण भगवंतांनी त्याही वेळेस कुपोषितपणा हा दूर केला आणि त्यावेळेस सांगितलं, दही, लोणी, तूप हे घ्या आणि सर्वजण आनंदाने राहा. जगामध्ये एकच असे श्रीकृष्ण होते, त्यांनी त्याही वेळेस कुपोषितपणा हा दूर केला आहे. म्हणून आपण हे कृष्णाप्रमाणेही वागायला पाहिजे, प्रभू रामचंद्रानेही वागायला पाहिजे, कर्णासारखंही वागायला पाहिजे, अभिमन्यूसारखंही वागायला पाहिजे. हे ज्या गोष्टी आपल्याकरता जगानं निर्माण केलेल्या आहेत, महाभारत असेल, रामायण असेल, भागवत असेल, सर्व संतांनीही चांगल्या पद्धतीनं आपल्याला चांगली शिकवण दिली. त्यामुळं आनंदात राहणं हे खूप चांगलं आहे. म्हणून म्हणतो आपण, जीवन हे खूप सुंदर आहे आणि सुंदर जीवनामध्ये सुंदर विचार आपण हे ठेवायला पाहिजेत. काळ बदलत चाललेला आहे, झपाट्यानं काळ बदलत आहे. आज तंत्रज्ञान आलं, तंत्रज्ञानामध्ये गुगल आलं. 1988पासून गुगलची सुरुवात झाली, त्यानंतर अलेक्सा आलं, ह्या मानवकर्मीत AI आलं. आताच्या काळामध्ये माणूस हा माणसापेक्षा दूर आणि वेगळा होत चाललेला आहे. म्हणून जीवनामध्ये माणसं जोडा, तुम्ही जगाशी ऑटोमॅटिक जोडले जाताल. म्हणून जग सुंदर आहे, माणसं जोडत जा, कारण माणसं हे पुन्हा पुन्हा मिळणार नाहीत. कुठल्याही पद्धतीमध्ये जीवन जगत असताना माणसं जोडणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे झपाट्यानं जग बदलत चाललं आहे, आपणही बदल करायला पाहिजे. जे नियोजन आहे, सातत्य, त्या गोष्टी आपण हे करायलाच पाहिजेत. भगवंताने म्हणूनच आपल्याला पाठीमागे डोळे दिले नाहीत, कारण पाठीमागं वळून कधीच पाहायचं नाही, पुढंच जायचं असतं आणि वर्तमान काळामध्ये हे जीवन जगायचं असतं. रात्र होणार आहे, उजळणारे, दिवस निघणारे, चंद्र, सूर्य, तारे हे आपल्याकरता निर्माण करण्यात आहेत. कधीतरी शेतामध्ये गेल्यानंतर, बाहेर फिरायला गेल्यानंतर, गार्डनमध्ये फिरायला गेल्यानंतर त्या झाडाच्या टोकाच्या पंक्तीवरती पहा, किती आनंदाने डोलत असतं. कुठलाही विचार नाही, कुठलंही टेन्शन नाही, आनंदात ते जगत असतात. सर्व भगवंताने हे निर्माण केलेलं जग तुमच्या आमच्याकरता हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून जीवन जगत असताना हे जीवन खूप सुंदर आहे, म्हणून आनंदाने जगा, आनंदाने राहा. रामकृष्ण हरी.